नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करून हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हणजे 24 जुलैला आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी खास मुलांसाठी प्रत्येकाने हिरव्या मुगाच्या अतिशय जबरदस्त असा हा उपाय करायचा आहे. त्यामुळे मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, सर्व संकटे, अडचणी आहेत तर त्या गणपती बाप्पाच्या कृपेने नष्ट होतील. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यावर्षी म्हणजे 2024ला आषाढ महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्थी ही 24 जुलै रोजी सकाळी 7:30 सुरू होणार आहे. तसंच ही तिथी दुसऱ्या दिवशी 25 जुलै रोजी सकाळी 4:19 समाप्त होणार आहे. तर हिंदू धर्मात उदयतिथीनुसार फार महत्त्व दिलेलं आहे. तर अशातच उदयतिथीनुसार 24 जुलै रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे आहे. तर आपल्याला या दिवशी आपल्या मुलांसाठी प्रत्येकाने हिरव्या मुगाच्या दाण्यांचा अतिशय प्रभावी उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. चंद्रोदयानंतर आपण उपवास सोडायचा आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तर हे अत्यंत फलदायी ठरत असते. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करून ही पूजा करू शकतात. या दिवशी गणपती बाप्पांना विधिवत अभिषेक करावा. हळदी कुंकू, दुर्वा, अक्षदा, फुले अर्पण करावी. धूप, अगरबत्ती लावावी, नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर आरती करावी. चुकूनही पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. तसेच संकष्टी चतुर्थीचे व्रत केले तर वर्षभरातील आपल्याला सर्व चतुर्थीचे फळ मिळते. तर आपण अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तर आपल्याला सर्व चतुर्थीचे व्रताचे फळ मिळते. आपल्याला तुम्ही जर प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असाल तर तुमचे गणपती बाप्पा मनोकामना आहे त्या पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास उपाय पाहणार आहोत. तो आपल्याला पाहण्या अगोदर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर देखील करा. तर अतिशय जबरदस्त असा हा उपाय आहे. प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी झोपण्या अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे हिरवे रंगाचे कापड. कापड घेताना आपल्याला कॉटनचे घ्यायचे आहे आणि त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे हिरवे अख्खे मूग. आपल्याला मुगाची डाळ घ्यायची नाही तर अख्खे हिरवे मूगच आपल्याला घ्यायचे आहे. तर हे मूग चांगले असावे, तुटलेले फुटलेले नसावे, अख्खे आपल्याला अखंड असे मूग घ्यायचे आहे. आपल्या मुलांवरती संकटे दूर व्हावेत, नजरदोष दूर व्हावेत, तसेच आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे मुलांना जर मनासारखी मार्क मिळत नसेल किंवा मुले खूप किरकिर करत असेल, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल किंवा नोकरी त्यांना मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये अडचणी येत असतील किंवा मनासारखी नोकरी नाही तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुम्हाला जेवढी मुले आहेत तर तेवढे तुम्हाला हिरव्या रंगाचे जे कापड आहे तर ते घ्यायचे आहे, त्याचे तुकडे घ्यायचे आहे आणि अगदी छोटे छोटे तरी तुकडे घेतले तरीही सुद्धा चालेल. म्हणजे 2 मुले असेल तर 2 कापडाचे तुकडे घ्या, 3 मुले असेल तर 3 घ्या आणि जर एकच मुलगा असेल तर आपल्याला एकच कापडाचा तुकडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 जर मुले असतील तर 108 108 असे वेगवेगळे मुगाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहे. तर आपल्याला हे एक मुलगा असेल तर 108च मुगाचे दाणे घ्यायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर आपल्याला बसायचं आहे, स्वतःला आसन घ्यायचं आहे. बसल्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर बाप्पांची हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे, त्यांना अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला जे कापड घेतलेलं आहे तर त्यामध्ये आपल्याला 108 दाणे आहेत तर ते बांधायचे आहेत. आणि या कापडाच्या मध्ये म्हणजे त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे बघा, हे 108 जे हिरव्या मुगाचे दाणे आहे तर ते एखाद्या डिशमध्ये आपल्याला घ्यायचे आहे आणि ते डिशमध्ये घेतल्यानंतर आपल्याला एक एक हिरव्या मुगाचा दाणा घेऊन आपल्याला एक आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो एक दाणा आपल्याला त्या कापडामध्ये टाकायचा आहे. आणि कापडामध्ये टाकताना आपल्याला 108 वेळा ओम गणगणपते नमः म्हणायचा आहे आणि तो दाणा कापडामधवरती हा मूग ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मूग घ्यायचा आहे आणि ओम गणगणपते नमः म्हणायचा आहे आणि तो दाणा कापडामध्ये ठेवायचा आहे. असं आपल्याला 108 वेळा करायचा आहे. आणि त्यानंतर जे मूग आहेत तर त्या कपड्यामध्ये आपल्याला म्हणजे गोळा करून साठवून घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला पोटली म्हणजे गाठ मारून घ्यायची आहे आणि गाठ बांधून ठेवायची आहे. आणि त्यानंतर अगदी गणपती बाप्पा आपल्या मुलांचे नाव घेऊन त्यांच्या मागची इडापिडा निघून जाऊ दे, अशी त्यांची प्रगती होऊ दे, ते तसेच त्यांचे संकट अडचणी दूर व्हावेत म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि एक 5 मिनटं ही जी पोटली आहे तर ती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि नंतर ही पोटली बाप्पांसमोर उचलून घ्यायची आहे आणि आपल्या मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर मुलं शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी तुमचे मुलं बाहेर राहत असेल तर त्यासाठी जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर त्या मुलांसाठी घरामध्ये जी काही कोणती वस्तू असेल तर त्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली बांधून ठेवायची आहे. तर हा उपाय आपल्याला मुलं बाहेर असेल तरी करता येणार आहे. तर तिथं फक्त चामड्याच्या वस्तू नसाव्या अशा ठिकाणी तुम्ही ठेवू नका, इतर कोणत्याही वस्तू खाली तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर म्हणजे 25 जुलैला सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पोटली गुरुवारी म्हणजे बुधवारी संकष्टी चतुर्थी आलेली आहे, तर आपल्याला गुरुवारी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला ही पोटली अर्पण करायचं आहे. गुरुवार हा अतिशय चांगला योग आहे. बुधवारी संकष्टी चतुर्थी आलेली, बुधवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे, तर ही खूप असा योग आलेला आहे. तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला जी ही पोटली आहे तर ती घ्यायची आहे आणि गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणजे तुमच्या घराच्या देवपूजा वगैरे सर्व झाल्यानंतर जरी तुम्ही गेलात तरी चालेल किंवा गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर सोबत जाताना तुम्हाला बाप्पांसाठी दुर्वा, जास्वंदीचं फूल, त्यानंतर बाप्पांसाठी नैवेद्य आपल्याला घेऊन जायचं आहे. तर येथे गेल्यानंतर आपल्याला बाप्पांचा अक्षदा अर्पण करायचे आहेत, हळदी कुंकू, दुर्वा तसेच फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गुळ खोबरे आहे तर ते आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी पोटली सोबत नेलेली आहे तरी ती पोटली बाप्पांच्या चरणांजवळ ठेवून पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला हवे तसे मार्क मिळू दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ दे, मनासारखी नोकरी मिळू दे, नोकरीमध्ये प्रमोशन होऊ दे किंवा नोकरीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करा अशी आपण प्रार्थना करायची आहे, असं बोलायचं आहे. आणि हा उपाय करत असताना आपल्याला घरात श्रद्धा एकनिष्ठापूर्वक आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांबाबतीत कोणतीही जरी तुमची इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुम्ही नक्की करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि वर्षातील मोठी ही संकष्टी चतुर्थी आहे तर त्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. या दिवशी जर आपलं कोणताही उपाय केला तर तो अजिबात फेल जात नाही. गणपती बाप्पा आहे तर ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. अशा प्रकारे तुम्हाला हा एक मुलगा असेल तर एक पोटली करायची आहे आणि दोन मुलं असेल तर दोन पोटल्या करायच्या आहे आणि त्या आदल्या दिवशी आपल्या मुलाच्या वस्तूंजवळ ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला नेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन बाप्पांच्या चरणाशी ठेवायचे आहे. फक्त तुम्ही हे मुलांच्या रूममधल्या वस्तूपाशी म्हणजे चामड्याच्या वस्तूपाशी तुम्ही ह्या वस्तू ठेवू नका. तर असा हा उपाय नक्की करा. मुलांच्या आपल्या आयुष्यातील अडचणी आहे तर त्या बाप्पा नक्की संपवून टाकतील आणि बाप्पा आहे ते नक्कीच आपल्या मार्ग दाखवतील. आपल्या मुलांच्या आयुष्यातील जी काही दुःख आहेत, अडचणी आहेत तर ते बाप्पा दूर करतील. तर अशा प्रकारे बुधवारी मोठी संकष्टी चतुर्थी आहे म्हणजे 24 जुलैला संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर प्रत्येक आईने मुलांसाठी हिरव्या मुगाच्या दाण्यांचा हा अतिशय प्रभावशाली उपाय नक्की करा. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल, सर्व अडचणी संकटे दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.